नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर विदर्भात क्वचित हलकासा पाऊस झाला. मराठवाड्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळाले. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका पाऊस, कोकण आणि घाटाच्या आसपाससुद्धा हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर जे काय डिप्रेशन होतं त्याची तीव्रता ओसरून हे उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागांमध्ये आलेलं आहे आणि ह्याची तीव्रता अजून येत्या 24 तासामध्ये कमी होऊन कमी दाबात क्षेत्र राहील आणि नंतर हे विरून जाईल. पण नवीन जे काही सिस्टीम आलेली आहे, दक्षिण चीन समुद्रात जे काही टायफून बनलं होतं, म्हणजे त्या ठिकाणचं चक्रीवादळ जे बनलं होतं त्याचा राहिलेला अंश अशा प्रकारे बंगालच्या उपसागरापर्यंत पोहोचलेला आहे आणि आता याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झालेलं आहे आणि या सिस्टीमचं पुढे डिप्रेशन होणार आहे आणि ही सिस्टीम पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड होत मध्य प्रदेशकडे जाण्याचा अंदाज आहे. पण याही सिस्टमचा राज्यावरती विशेष प्रभाव होणार नाही. राज्यात विशेष पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर जळगावच्या पश्चिमेकडील काही तालुके आहेत, त्याला छत्रपती संभाजीनगर, इकडे गोंदिया, नागपूरचे आणि वर्ध्याचे काही भाग या ठिकाणी हलक्या पाऊस देणारे क्वचित थोड्याशा गावांसाठीच हे ढग आहेत. विशेष सार्वत्रिक पावसाचे ढग नाहीत. नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी ढगाळ वातावरण जरी असलं तरी या ठिकाणीही विशेष काय पाऊस पाहायला मिळत नाही. आणि रात्रीसुद्धा हेच ढग पश्चिमेकडून थोडे पूर्वेकडे जातील, थोडासा पाऊस देतील आणि जास्त काय शक्यता नाही. आणि उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्याही कोकण आणि घाटाच्या आसपासच क्वचित हलका मध्यम पाऊस किंवा हलका पाऊस होऊ शकतो. राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पाऊस शक्यता नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती ढग निर्माण झाले किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारा एका छोटासा ढग हलका पाऊस येईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता राज्यात नाही. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला त्यानुसार उद्या जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राहिलेल्या राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.